काय क्या?
काय नाही, बोल ना.
एकटा एकटा खायला लाज वाटायला पाहिजे तुला.
तुला खायचंय का तसं सांग. थांब. ताई, ए ताई, एक ताट आण बरं अजून.
काय केलं जेवायला?
अरे बेसन केलं, एक नंबर, लयच भारी लागले माहिती.
नाही, दिसायला भारी.
मला ती वडणी काढून दे ना, हात पुराणा आहे.
हा, थांब चल.
अय थांब, जेव जेव जेव, मी देतो काढून.
जा ती काढून दिलं पळ.
कोणची ती वडणी का?
हा ती.
ही.
हा ती.
कशाला रे दुसरं ताट? त्या शिद्याचा फोन बिन आलता का काय? यायला असन. बरं येतोय रोजच जेवायच्या टायमाला. अरे त्याच्या घरी काय राशन भरतेत का नाही? शिदू, तुला बेसन आवडतंय का?